यंदाची नगर परिषद निवडणुकीमध्ये चुरशीने बहात्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झाल्यानं निकालाचा अंदाज बांधणं मोठं आव्हानात्मक बनलंय. तिरंगी लढतीमध्ये मतविभागणी कशी झाली याचा अंदाज येत नसल्यानं चर्चांना ऊत आलं. यामुळे नगराध्यक्षपदी कोण विराजमान होणार आहे याची उत्सुकता ताणली गेली आहे. बावीस हजार एकशे सोळापैकी सोळा हजार शहाण्णव मतदान झालेल्या निवडणुकीमध्ये माजी आमदारांचा वारसा गट असलेल्या गटासमोर भाजप आणि स्थानिक पातळीवरती मतदारांना आकर्षित करणाऱ्या आघाडीचा रिंगणात उतरल्यामुळे निवडणूक त्रिकोणीय झाली आहे. सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित नगराध्यक्षपदासाठी ShivSena शिंदे गटाकडून माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी महानंदा जगताप, भाजपकडून अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी, करमाळा शहर विकास आघाडीकडून माजी नगरसेवक संजय सावंत यांच्या पत्नी मोहिनी सावंत, तर रासपकडून भावना गांधी, अपक्ष प्रियंका वाघमारे यांच्यामध्ये लढत झाले. शहरामधील पाणी, रस्ते आणि धुळीच्या समस्यामुळे नागरिकांमध्ये असलेली नाराजी निवडणुकी काळामध्ये अत्यंत तीव्र होती. ही नाराजी भाजपच्या बाजूने एकवटेल अशी शक्यता होती. मात्र शहर विकास आघाडीच्या तिसऱ्या गटानं मतदारांना आकर्षित केल्याने नाराजी विभागली गेली आहे. याशिवाय ShivSena नेते जगताप यांनी दोन हजार एकवीस पासूनच्या प्रशासकीय काळाचा मुद्दा मांडून सत्ता काळामधील विकास कामं शहरापुढे मांडलेत. हे पाहता समस्यांमुळे नाराज मतांचा फटका एका गटाला न बसता तो तिन्ही ठिकाणी विभागला गेला असावा असा अंदाज आहे. जगताप यांच्या राजकीय संप संपर्क आणि निश्चित वोट बँक यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली ShivSena उमेदवारांना आधार मिळाला आहे. त्यामुळे ते चुरशीत कायम आहेत. भाजपने पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात बागल, देवी, चिवटे यांची मोठ बांधले. नगराध्यक्षपदासाठी त्यांना राष्ट्रवादी Congress ajitpawar गटाचा पाठिंबा मिळाला आहे. त्यामुळं त्यांनी चुरस जी आहे निर्माण झाली आहे. पण मागील निवडणुकीमध्ये देवी यांचे सहकारी असलेले सावंत बंधू हे बाजूला गेल्यानं मतविभागणी होऊन त्यांची अपेक्षित ताकद घटले. सावंत यांच्या नेतृत्वाखालील शहर विकास आघाडी निर्णायक तिसरा गट म्हणून समोर आलाय. या गटानं केवळ दोन प्रभागातील मतांची त्यांची जी वोट बँकच नव्हे तर विरोधी गटांची मतेही मोठ्या प्रमाणावर मिळवली असल्याची चर्चा आहे. त्याचा